नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. अस्सल मराठमोळ्या पद्धतीनं आठवड्याभरात खायला तयार होणारं आणि वर्षभर टिकणारं हिरव्या मिरचीचं लोणचं कसं करायचं ते आज आपण बघणार आहे. त्यासाठी ह्या पोपटी कलरच्या मिरच्या मी 200 ग्रॅम घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या तासभर मी मिठाच्या पाण्यात टाकून नंतर दुसऱ्या पाण्यानं स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. कारण कसं आहे मैत्रिणींनो, आता संकरित भाजीपाला पिकवला जातो, तो फार दिवस टिकत नाही. तो टिकावा म्हणून शेतकऱ्यांनी पण फवारणी केलेली असते आणि व्यापारी लोक पण त्याच्यावर फवारण्या करतात. म्हणून हे मिठाच्या पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. आता ह्या मिरचीला असा मध्ये छेद देऊन घ्यायचा आहे आणि ह्या मिरच्यांचे असे कसे तुम्हाला पाहिजेत त्या प्रमाणात असे तुकडे करून घ्यायचे आहेत. छेद देऊन तुकडे केल्यामुळं ह्या मिरच्या पटकन मुरल्या जातात, मसाला मिरचीच्या आतपर्यंत जातो, म्हणून हा असा छेद देऊन असे लांबट मी तुकडे करून घेते. बघा, मिरच्यांचे आपले असं मधनं चिरून तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये टाकायला काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया. आता ह्या लोणच्यामध्ये टाकायला ह्या मीडियम साईजच्या वाटीनं अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं धूर निघेपर्यंत कडवून थोडंसं थंड करायला ठेवलं. हे 50 ग्रॅम सैंधव मीठ घेतलेलं आहे. 1 चमचा ही घरची असल्यामुळं चांगली पिवळी धमक आहे म्हणून ही ह्या चमच्यानंच 1 चमचा हळद घेतलेली आहे. हे छोटा 1 चमचा हिंग घेतलेला आहे. 8 ते 10 लसूण पाकळ्या ह्या अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि अर्धा चमचा हे मेथीदाणे तेलावर तळून घेतलेत आणि ही 50 ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आहे. तेल बघा आता थोडंसं थंड झालेलं आहे, त्यामध्ये आता हा लसूण टाकूया. लसूण फार करपून द्यायचा नाही आणि हे हिंग टाकून घेऊया. आता चांगला असा हलवून घ्या आणि हे तेल आता असंच बाजूला ठेवून देऊया. आता पहिल्यांदा आपण हे मेथीदाणे ह्या खलबत्त्यामध्ये टाकून जाडसर कुटून घेऊया. हे तुम्ही मिक्सरच्या भांड्यात जरी टाकलं तरी चालेल. आता ह्या मेथीदाण्यामध्येच ही मोहरीची डाळ टाकून आपण ही पण कुटून घ्यायची आहे. ही मी सुपात काढून चांगली पाकडून स्वच्छ करून मग घेतलेली आहे. हे आता जाडसर कुटून घेते. मिक्सरला कुटल्यानंतर कसं पटकन बारीक होण्याची शक्यता असते, म्हणून हे शक्यतो खलबत्त्यातच कुटून घ्या, म्हणजे ही एकसारखी कुटली जाते.
ही मोहरीची डाळ आता ह्या ताटातच मी काढून घेतलेली आहे. त्यामध्येच आता हे हळद आणि हे मीठ टाकून घेऊया आणि त्यामध्ये थोडं थोडं हे तेल घालून हा मसाला पण आता एकसारखा कालवून घ्यायचा आहे. हे तेल आता थोडंसं गरम असतानाच ह्या मोहरीच्या डाळीवर ओता, म्हणजे ह्या डाळीचा कच्चापणा पण कमी होतो. हे आता चांगलं मिक्स करून झाल्यानंतर पूर्ण थंड होईपर्यंत हे आपण असंच ठेवून द्यायचं आहे. बघा, आता हा मसाला आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. ह्या मसाल्यामध्ये आता ह्या मिरच्यांचे तुकडे मिसळून घेऊया. मसाला आणि मिरच्या हातानं आता आपण एकसारख्या कालवून घ्यायच्या आहेत. हे आता मसाला कालवत असतानाच त्यामध्ये हा मी 1.5 लिंबूचा रस काढून घेतलेला आहे, तो ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. बघा, मसाला कसा पुरेसा झालेला आहे. हा पण बऱ्यापैकी कालवून झाला आहे. त्यामध्ये टाकूया ही मिरचीच्या लोणच्याला चव येण्यासाठी घेतलेली ही 2 चमचे साखर. आणखी एकदा चांगलं मिक्स करून आता हे लोणचं आपण बरणीत भरून ठेवायचं आहे. बरणी आपण धुवून पुसून उन्हात वाळवून अशी कोरडी करून घेतलेली आहे. लोणचं शक्यतो काचेच्या बरणीतच भरा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. पुन्हा पुन्हा भेटतच असतो अस्सल मराठमोळ्या रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी राहा. हे लोणचं तुम्ही मुरेपर्यंत आठवडाभर रोज एकदा कोरड्या चमच्यानं हलवून घ्या, म्हणजे ते पटकन मुरलं जातं.